शिरपूर येथील भगवंत पार्क येथे श्री गुरु नथुसिंग बाबा संस्थापित आध्यात्मिक ज्ञान प्रचार दौरा मंडळाच्या वतीने आयोजित भव्य अखंड हरिनाम सप्ताहाला काल दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी मंगल प्रारंभ झाला. या सप्ताहाचे उद्घाटन शिरपूर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय श्री काशिरामदादा पावरा यांच्या हस्ते वारकरी संप्रदायाचे प्रतीक असलेल्या भगव्या ध्वजाच्या रोहणाने करण्यात आले. याप्रसंगी धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा किसान विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर तुषार भाऊ रंधे तसेच वारकरी संप्रदायाचे असंख्य भक्त बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अखंड हरिनाम सप्ताहात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून पहाटे 5 ते 6 काकडा भजन, सकाळी 9 ते 11 कीर्तन, दुपारी 4 ते 5 प्रवचन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, तर रात्री 8:30 ते 10:30 या वेळेत कीर्तन सेवा होणार आहे. या सप्ताहामुळे शिरपूर शहर व परिसरात भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.